मित्रांनो, हा दुसरा ब्लॉग आहे आणि दुसरा ब्लॉग चालू झालेला आहे आमचा. पहिला ब्लॉग एनर्जी काहीच नव्हती स्टार्टिंगला. आता दुसऱ्या ब्लॉग मध्ये एनर्जी खूप आहे, एनर्जी खूप असेल आणि राहणार. आता हे वादन 12:30चं होतं, आता वाजले वाजले किती रे?
आता वाजले आहेत 12:45.
12:45, 12:45 झाला आता, 12:45. 12:30चं वादन आहे, 12:45 झालाय. खूप लेट होणार आहे आणि सामान काढायला चालू केलंय आम्ही. आता बघू किती वाजेपर्यंत तिकडे पोचतोय मालाडला. मालाडला वादन आहे, तिकडे पोचतोय, वादन सुरू होतंय. आणि वादन कोणाचं आहे, कोणाचं आहे ते सांगू शकत नाही. वादन सांगायला नाही सांगू शकत, असतं एक वादन असं काय काय ते नाही सांगू शकत आम्ही. आणि बघू आता ते वादन कधीपर्यंत होतंय. या वादनात पण मी ढोल बांधणार आहे, कारण की मग पथकाचे जे वाजवतोय आम्ही काय दिसणार नाही जे वाजवतोय ते. ओके, आणि बघूया वादन कितपर्यंत चालतंय. ओके, सामान तर काढलं जातं, सामान काढलं जातंय. ओके, संस्कृती सामान काढलं जातं. वादन कोणाचं आहे जरा सांग.
मुंगूसवाल्या काकांचा.
<laughs> तर मित्रांनो, अरे सुजी सुमित भाई, हे ढोल चढवले जात आहेत आणि ढोल चढवले जात आहेत. तू साईडला तो हे ढोल चढवले जात आहेत आणि हा दहाचा ढोल आहे. ओके, आणि बाय काय नाही, बस हे दाखवायचं होतं ढोल कसे चढवले जातात आणि ढोल कसे उतरवले जातात. आणि एक ट्रिक सांगतो, ढोल ताशा मित्रांनी, जे वादक मित्र आहेत माझे, कुठल्याही पथकातले वादक मित्र आहेत, एक आयडिया सांगतो. जर तुम्हाला कामं जास्त नाही पाहिजे असतील ना, तर एक ढोल घ्यायचा मोठा कुठला तरी, टेम्पोत जायचं आणि टेम्पोमध्ये ढोल ठेवायचं. म्हणजे कशी जिकडे लांब रूम असते तिकडून एवढं लांब ढोल आणून टेम्पोमध्ये टाकण्यात तेवढी मेहनत लागत नाही. एक फक्त एक चांगलं एक असतं, म्हणजे एक टीप आहे माझ्याकडून, तेच काम म्हणजे चांगलं असतं ढोल चढवणं. आणि उतरवताना पण ढोल उतरवताना ढोलमध्येच राहायचं, म्हणजे ढोलच्या टेम्पोमध्येच राहायचं, बाहेर नाही पडायचं शेवटपर्यंत. बस एवढं सांगायचं होतं.
Wow, nice.
आणि ह्याचं नाव विसरलो मी. ए बटलेश्वर.
आणि
बरं, नाव घेतो, नाव घेतो, नाव घेतो. हे. फक्त नाव सांग मला, विसरलं. ये ना, ये ना. अरे, तूच एडिट करून देणार आहेस मला. काय नाही, तुझा जरा लाजतोय. एक माझा मित्र आहे वैभव आणि हा लाजत असतो, काय माहित नाही कॅमेरा समोर कशाला लाजतात मला कळत नाही. कॅमेरा पकडला की कॉन्फिडन्स येतोच मला. पब्लिकला सोडून पब्लिक मध्ये मी नाही केलं कॅमेरा, कारण की तेवढा अजून कॉन्फिडन्स नाही आला. ओके, आणि हा एवढं सांगू शकतो बस, अजून काय नाही. इकडे रिक्षा पार्किंग ला लागतात आणि बस मी आहे आणि माझे आवडते ढोल ताशे का पथक. ओके, बस एवढं सांगू शकतो. ओके, बाय. आपण भेटूया टेम्पोमध्ये किंवा वादनाच्या जागेवरती भेटू. मालाडला वादन आहे. Okay, bye. नाही, पथकाला सांगू इच्छितो की एवढी कमी माणसं आलेत ना पथकाला, स्पेशली जे संस्थापक आहेत त्यांना सांगू इच्छितो की एवढी कमी वादक आलेत ना, खूप कमी वादक आलेत. जे जे तुम्हाला एक म्हणजे काय बोलतात रे विशाल त्याला, असं म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो, म्हणजे काय बोलतात त्याला, मोर दे सोड, हे सांगतो. तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्हाला असं एक क्लिक नाही झालं डोक्यामध्ये. संस्थापक तुम्हाला सांगतो मी, पथकाचे क्षत्रिय ढोल ताशा पथकाचे संस्थापक तुम्हाला सांगू इच्छितो मी. तुम्हाला एक क्लिक नाही झालं की ज्यांना ज्यांना आम्ही दिलंय की उत्कृष्ट, हा माईक चालू आहे, सॉरी सॉरी, उत्कृष्ट ढोलवादक, उत्कृष्ट ताशावादक, उत्कृष्ट ध्वजवादक, ध्वजवादक आले, संस्कृती आले, ध्वजवादक आले, संस्कृती आले, उत्कृष्ट ताशावादक, उत्कृष्ट ढोलवादक चेतन गावडे, गावडे नाही आलाच, हे दोघं जण नाही आलेत का ते मला कळत नाही. म्हणजे त्यांना तुम्ही दिले ढोल म्हणजे ताशाविषयी एकदम बादशाह एकदम केलं त्यांच्यासाठी, पण त्यांना अजून ते अजून आलेच नाहीत का ते मला कळतच नाही. आणि आम्हाला तुम्ही बोलतो की आहे ना तुमचं लिस्टमध्ये नाव आलं, तुम्ही मोठे, अरे तुम्हाला सांगायचं तर नाही रे दादा, आम्ही छोटे अजून राहिलो, म्हणजे तसं समजतं की आमची लायकी निघाली, आम्ही नाही एवढे बादशाह. ठीक आहे, बस एवढं सांगायचं होतं पथकाला, अजून काय नाही. पथक बाकी चांगलं आहे. क्षत्रिय ढोल ताशा पथक चालू कधी झालं? 2017, 2017ला चालू झालं. अजूनपर्यंत किती वर्ष झाली रे? 7 वर्ष झाली पथकाला. एवढं सांगायचं होतं. पथक बाकीच खूप चांगलं आहे आमचं, सगळं प्रोव्हाइड करतं, जे जे नाही पाहिजे ते पण प्रोव्हाइड करतं. बाकीचे पथकं नाही प्रोव्हाइड करत. प्रॅक्टिसला बोललं तर प्रॅक्टिसला काय बोललं, हा प्रॅक्टिसला बोललं तर नाश्ता पाणी सगळं प्रोव्हाइड करतो पथक, जे पाहिजे ते. आणि जे काही म्हणजे तुम्हाला काय एमर्जन्सी लागली तर पथकाकडून आपण लोन पण घेऊ शकतो. एवढं पण चांगलं पथक आहे आमचं. ओके, बस एवढं सांगायचं होतं. आणि काय नाही, फक्त एवढी मेहनत करतोय मी, एवढं जीव तोडून तुम्हाला तुमच्यापर्यंत चांगला कंटेंट पोहोचवतोय. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढच्या ब्लॉग येण्यासाठी बेल आयकॉनला दाबून ठेवा ऑलमध्ये. फक्त दाबून म्हणजे 3 ऑप्शन येतात ते नाही, ऑलमध्ये दाबून ठेवा. बस एवढं सांगायचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या ब्लॉगसाठी बेल आयकॉनला दाबा. Okay, bye. मला हे कळत नाही मित्रांनो की गाडीमध्ये सामान खूप सगळं भरलंय, गाडीमध्ये सगळं काय भरलंय. गाडी थांबली आहे कशासाठी मला पण नाही माहीत आणि ड्रायव्हर सरला पण नाही माहिती काय थांबले. हा, आणि आम्ही निघालोय पण गाडीमध्ये सामान सगळं भरलंय, पण का निघालोय अजून निघालोच नाही, फक्त निघालो बोलतोय आम्ही. तर बघू अजून अजून कोणतरी यायचं बाकी आहे, त्यामुळे थांबलोय आता. कोण मेन आहे काय माहित नाही, कोण बादशाह आहे, कोण येते कळत नाही, कोणासाठी थांबलोय. मी सगळे तर निघालेच, बघू आता काय झालंय, कोणासाठी थांबले, कोण आहे, सगळे मंडळी जमलेत, सगळे मेन आहेत ना, सगळे मेन आहेत, सगळे मेन आहेत. जे जे दिसतायत ना तुम्हाला, जे जे दिसतात ना तुम्हाला, सगळे मेन आहेत, सगळे. तर आता आपण पोहोचलोय वादनाच्या जागेवर आणि वादन आहे मुंगूसवाल्यांचं. काय माहित नाही, रिएक्शनच येत नाही. आता आपण उतरतोय, सगळे सगळे उतरतायत, सगळ्यांची हेल्प चालू, सगळे उतरतात. बस हा, सगळे उतरतायत, सगळे सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, नाव बोल ना. सगळे सगळेजण या, सगळेजण या, घ्या फेम घ्या, फेम घ्या, सगळ्यांनी फेम घ्या, सगळ्यांनी फेम घ्या. पायल, जगदीश कुमार इकडे, इकडे ते बस जा आता. ठीक आहे, आपण वादना जागेवर. हा
दादाचं काय बोलू?
काय बोलते पायल?
अरे बाबा, तसं असं नाही बोलली.
मग तुझं कसं कसं बोललीस?
दादाचा इंटरव्ह्यू घे.
दादा एंटर घे, एंटर.
माहितीये, केस वाढवण्याचा अर्थ असा नाहीये तू मोठा हिरो आहेस.
हे बघ, केस वाढवलं की मी बादशाह, केस वाढवलं की मी बादशाह. ही लहान पोरं आहेत. काय रे तुझं नाव काय बाळा? काय? ओंकार सावंत. मग?
ओंकार सीताराम कदम का? तू पण कदमच आहेस, तू पण कदमच आहे. ठीक आहे, सगळेजण कदम आहे, आपण कदमच असतो मला वाटतं. तू कोण आहे? कदमच आहेस ना तू?
मी एक हिंदू आहे.
हा, सगळ्यामध्ये हिंदू येते, मला कळत नाही सगळ्या. ठीक आहे, नाही चांगली गोष्ट आहे, हिंदुत्व असलंच पाहिजे, बरोबर आहे.
नाही घेतली कशीच ला.
कसे?
कशी?
ठीक आहे, तसं नाही करत.
जीप नाही घालली मी, असंच केलं.
हा माहिती सोन्याचा कुंभ केला होता.
टाकतो की नाही?
हा नाही टाकणार ना.
कधी टाकणार?
पहिला ब्लॉग आपण काढलेला ना, तो एडिट झालेला आहे, तर टाकणार.
टाकणार कधी?
थंबनेल यायचं बाकी आहे. थंबनेल आला की मग मी रविवारी टाकणार आहे.
यार.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
या रविवारी टाकणार.
अजून एक हप्ता.
अजून एक हप्ता करावा लागतो मला. फक्त व्हिडिओ एडिटिंग जमते मला.
पहन ले मस्त, बहुत तेरे नाम दिख रहा है.
टोपी नाही जाणार या केसांवर.
भाई आता ना केस अशी.
होतात रे अजून.
वालताना केस अशी करतो.
करतो कशी आता माझी केस आहेत.
टोपी लावायची.
नाही होत मला.
क्लिप लावायचं, असं पकडायचं. मी कशी क्लिप लावलंय तसं क्लिप लावायचं.
केस बांधू का मी?
बरं.
हा, मी बघ कसं केलंय तसं क्लिप लावायचं, नाहीतर मग तू हे लाव.
नाही मी
म्हणजे कली बाहेर येते रे ब्रो.
काय करताय मला काहीच कळत नाही. पण मी अजून केस वाढवणार आहे.
हे बघ, एवढी कर.
जटा.
टेन्शन घेतला बिचारा भावाने, त्याला केस पांढरे झाले बघा.
पांढरी केस त्याच्यामध्ये विटामिन
पांढरे दिसतात.
अच्छा, विटामिन सी कमी आहे कुठल्या अँगलने भाई?
Vitamin C, vitamin Z, vitamin X Y Z सगळं कमी आहे माझ्याकडे. फक्त मी आता हे करतोय, कमवतोय सगळं, सगळ्याकडून सगळं कमवणार मी. दादाकडून पण सगळं घेणार, विटॅमिन सी, विटॅमिन ए पण. ठीक आहे. अजून कोण कोण आहे? हा, पाणी मला पण ताण लागली. ठीक आहे, पाणी घेऊ आता, पाणी पिऊ आणि या वादनाला सुरुवात करू. अजून काय माहित नाही, अजून कोणी सांगितलं नाही की वाजवायला घ्या, ढोल बांधा. ढोल बांधायला सांगेल तेव्हा आपण करायचं.
काढ.
नाही, आवाज आहे, माईक आहे ना.
अरे.
काय आहे, काय आहे?
पावडर कोटिंगचं माहिती आहे. पावडर कोटिंग काय माहिती?
बंद झालं, बंद झालं.
तर आज तुमच्या इथे मी एक
बंद झालं.
बिझनेस प्रमोट करतो, ते मरू दे, हे बिझनेस प्रमोट करतो. कशी शिंदे मामा पावडर कोटिंग सर्व्हिसेस. हे बघा, कशिश आणि हिचे पप्पा शिंदे मामा हिच्यासारखेच दिसतात, फक्त हिला मिशी लावली की ते दिसतील. काय आलं? काय नाही?
कुठल्या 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 कानात?
आकाशचा मित्र आहे ना.
कुठल्या कानात?
आधी तो त्याचं नाही काय
तू तर बोलूच नको, तुझा पण एक कान बंद आहे चालल्या.
आहे ना, चालू आहे, चालू करून बोललो होतो मी.
काय बटन दाखव कानातलं.
आता ऍक्सिडेंट झाला.
काय कॅमेरा बघतोय? कॅमेरा काय बघणार, चांगलाच आहे कॅमेरा. कोणी बोलवलं? अरे तू बोलवलं?
काय बोलते रेश्मा, बाकी ब्लॉगिंग स्टार्ट केला भावाला आपल्या.
ब्लॉकिंग स्टार्ट केला. कोणा कोणाला ब्लॉक करू मी? तुला ब्लॉक करू?
चुप कर बे कुत्ते। यही बोला था ना।
सबस्क्राईब करा चॅनलला. नाव काय आपलं?
ऋषिकेश ब्लॉग.
ऋषिकेश ब्लॉग. ठीक आहे, मग बाकी किती सबस्क्रायबर पोचले आता आपल्याला?
नाही, माझे जे जीमेल आयडी आहे तेच मी करून पाचच केलेत अजून. हा.
ठीक आहे, सपोर्ट करा भावाला. अजून काय नाही, बाकी हेच बोलतो मी.
हा.
सपोर्ट करत राहा, पुढे पोचवा खूप असे.
कॉन्टेंट आहे.
कुठे?
तुझ्या सपोर्ट असू दे मग.
माझा सपोर्ट तर आपल्याला.
200 सबस्क्रायबर आहेत.
काय?
200 सबस्क्रायबर.
200 टू काय 200K?
आपले तर खूप भेटतील सपोर्ट. नाही रे.
फक्त 200.
200.
किती?
200 200.
200 200 200. ठीक आहे, तुझा पण सपोर्ट असू दे मला. ओके.
बस काय आपला.
हा, काय बोलते? आता नाही बोलणार. फाटली ना?
कोणाचा आहे? तुझा आहे का?
पडून द्यायचा ना, कंटेंट भेटला. अरे यार.
काल पे लाली ते होट तो देख कैसा हो गया एकदम टोपे जैसा गुलाबी लग रहा है.
लाल लाल.
हाँ, सच में होट देख ना, टोपा रहता है वैसा गुलाबी.
भावाच्या ब्लॉग काय म्हणतोय, झाडाचे जंगली पूर्वी काचाच्या घरी. काय रे भाया, पब्लिकच्या बाहेर बोलतो भाड्या.
ये जंगल लगा था.
ये भाई बेटा ना झगड़ा हो जाएगा.
ये लोग फुल बेस वाजवतो तुझा. टोपी लेके आते हैं.
हे ब्लॉग.
एकदा अजयची मांडला ना, अजय दुसरा गेला, सगळ्या फॅमिलीला मारून आला होता पलितानी.
11 घे ना मग आयफोन.
मित्रांनो, आमचा एक मित्र, एक दुःखद बातमी आहे. तो लहान होता ना, तर त्याचे बाबा कामाला जाताना इस्त्री करत होते, तर तो अचानक आहे ना इस्त्री ठेवली आणि त्यांचं बाळ आहे ना इस्त्रीवर येऊन पडलं. तर ते बघायचंय, ते दाखव जर.
कोण आहे?
तो बघ.
बघू तरी ते माणसांना नीट त्यामध्ये.
लपन लपन दाखवत. भेटला कंटेंट, बादशाह कंटेंट होता. ठीक आहे, आपण भेटू पुढून जाऊन.
17 मिनिटं बघितला व्हिडिओ.
मी आता याला विचारलं की ब्लॉग बघितला का, तो बोलतो मी 17 मिनिटाचा व्हिडिओ बघितला. ब्लॉग आहे 22 मिनिटाचा, बोलतो 17 मिनिटाचा बघितला. असं कसं?
मग मी बघितला तेवढा सांगतो ना, खोटं कशाला बोलू. काही लोक तुम्ही 7 मिनिटच बघा.
नाही नाही, तुम्ही बघा, पूर्ण ब्लॉग बघा, खूप मजा आहे, खूप कंटेंट आहे याच्यामध्ये. या ब्लॉग मध्ये पूर्ण बघा तुम्ही ना.
चल जाऊया.
हा, बेल आयकॉनला दाबा. हा, माझा तो त्याची हाईट केवढी, माझी हाईट केवढी दिसेल तरी पण काहीतरी दिसेल. फोटो टाकेन मी मध्ये, तरी दिसेल तुम्हाला. आपण भेटूया पुढे जाऊन भेटू आपण. मस्त ब्लॉगिंग, मस्त ब्लॉगिंग सगळ्या. तुझं पण आहे ना युट्यूब चॅनल?
हो, आहे ना बाबा.
काय नाव काय? ब्लॅकी.
ब्लॅकी आहे, आपली गाडीच आहे आपल्या.
ब्लॅकी नाव आहे. थांबा थांबा, दाखवतो. ब्लॅकी, ब्लॅकी करून नाव आहे. ब्लॅकी करून नाव आहे युट्यूब चॅनलचं आपल्या भावाचं.
सबस्क्राईब करा गाईस, भावाला पण फुल सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करायचं.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. याच्या चॅनलचं नाव आहे ब्लॅकी. झालं प्रमोशन झालं ना.
हो,
चॅनलचं नाव ब्लॅकी, चॅनलचं नाव ब्लॅकी आहे. तुम्ही बघून घ्या, चॅनल चांगला असणार आहे, चांगला कंटेंट देतो आपण, मस्त रील बिल चांगलं बनवतो, बघून घ्या. आणि तुझ्या इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव काय?
अभि 2411 एवढं नाव, शॉर्ट फॉर्म 2411.
हा, फक्त हबी. हा, हबी. हबी. अच्छा अच्छा, हबी 2411. खाली मी टाकीन डिस्क्रिप्शन, नाही तर या व्हिडिओमध्येच टाकीन कुठेतरी खाली. तुम्ही बघा याच्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईल.
आपला प्रोसेस चालू आहे सर्वीकडे. आपले मौजला आता झालेत 50,000 के फॉलोअर्स, 50K
मोजला. हे कुठले सोशल मीडिया?
सोशल मीडियाला.
हा, अच्छा.
हो, तिकडनं आपल्याला येतात इन्कम.
हा हा, मोज मोज.
नाईस.
अच्छा,
आपल्याला इन्कम 10,000 आहे महिन्याचा तिथून पण साहेब.
काय बोलतो?
हो, इन्कम बस, आपल्याला काम करायची गरज नाही गाईस, आपण फक्त सोशल मीडियावर काहीच एन्जॉय.
हा, सही आहे रे, सही आहे. तर या ब्लॉगची एंडिंग करतोय मी आता. आज या ब्लॉगची एंडिंग अशीच होती. या साईडला, या साईडला या ब्लॉगची एंडिंग करतोय मी आता. <laughs> या ब्लॉगची एंडिंग करतोय मी आता. सांगतोय रे, मग पण सांगतोय, मध्ये मध्ये बोलतोय तुम्ही. या ब्लॉगची एंडिंग करतोय मी आता. बस एवढाच वादन ब्लॉग होता, अजून काय नव्हतं पुढे. हा, नाही नाही, वो नाही, वो दुसऱ्या साईड पे टाका.
झालं, एवढंच होतं. अजून ब्लॉगमध्ये काहीच नव्हतं बघण्यासारखं. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलेलं झाल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण की चांगले कंटेंट येण्यासाठी आधी व्हिडिओ बघायलाच तुम्ही आणि बघायलाच पाहिजे. तर तुम्ही बघाल तर माझा जरा सपोर्ट वाढेल, मोटिवेशन वाढेल. तुम्ही पण बोलाल की बाबा हा चांगला करतो, काहीतरी सपोर्ट करूया. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके.